रताळे कुडगावला? आ थांबा, अहो, थांबा ना. आ एक मिनिट, एक मिनिट. मला पण यायचंय मग आता तुमच्यासोबत. अहो थांबा म्हणतोय मी, मला पण यायचंय.
अरे काय थांबतो मला?
नमस्कार मंडळी, आता आपण वाटान चाललो. अरे मी तुम्हाला दाखवतो, थोडंसं भोळसर आहे आणि इथं जवळचंच आहे ते, तुम्ही वळखा. तर मी तुम्हाला माहिती आहे जवळचंच आहे, व्हिडिओ आसपास बघत असते. तर आपण त्यांच्या संग बोलू, काय म्हणजे बोलतेत का नाही ते पहा आधी. तर तुम्हाला पुढच्या कॅमेरा हे जातेत हे चिखलानं रोज. जारी महाराज, महाराज जारी जारी म्हणलं जारी. कुठं चालले? ये चालले काय राव महाराज, अ महाराज या इकडं. काहीच बोलले नाही महाराज. थांबा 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 थांबा. अ महाराज थांबा, महाराज, अ महाराज, अ अ हाय हाय अ हाय. एक मिनिट थांबा ना. अहो कुठे चालले, कुठे चालले तुम्ही? का थांबा ना पण इकडे मला पण यायचंय तिकडं, तिकडे यायचंय ना. अहो तिकडे जायचंय. कुठले आहेत तुम्ही? गाव कोणतं आहे गाव? बोधेगावचे आहेत का? अहो मग मी तेच विचारतोय, तुम्ही एवढ्या चिखलात चालले कुठं?
इकडून जायचं मला गावाला, तिकडून इकडून इकडून चालू मी रतक.
गाडीनं जायचं ना, गाडीनं.
तिकून इकडून जायचं.
हा रताळे कुडगावला?
रतक कुठं चालू.
आ थांबा, अहो, थांबा ना. आ एक मिनिट, एक मिनिट. मला पण यायचंय मग आता तुमच्यासोबत. अहो थांबा म्हणतोय मी, मला पण यायचंय.
अरे काय थांबतो मला जायचं.
अहो पाऊस येईन, चिखलात कुठं चालले?
नाही इथं जायचं रतक सारखं.
आ? राव अवघड आहे, अवघड अवघड. तर चाललेत ते रोजच जात असतात. काय माणसाचा डोक्यात परिणाम असला ना काय कळत नाही. तर रोज तिकडं त्यांची बहीण आहे म्हणते, तर ते बहिणीच्या घरी जातात. ते बोलले नाही, त्यांना एवढं काय बोलण्याचं जमलं नाही, जमत नाही वाटतंय ते. म्हणजे त्यांच्या डोक्यात काय गणगण असते. आणि पहा समोर आता हे रौताळे कुडगाव आमच्या इथून 10 3-4 तर किलोमीटर शक्य 4 7-8 किलोमीटर असं. ह्या चिखलान थोडी जायचं, सगळं चिखल आहे.
पाहू शकता. आणि याचा तिथं काय माणसाला भाऊ साधं चालणं होत नाही आणि एवढा चिखल तुडीत जायचं कंटिन्यू, अवघड आहे राव, अवघड. गेले ते गेले, अवघड आहे, अवघड आहे. मी त्याच्या पाठीमागे गेलो, म्हणलं बोलन, पण ते काय बोलले नाही, तर ते <laughs> अवघड आहे, गेले ते. तर सकाळ सकाळ आपली ड्युटी तर तुम्हाला माहिती आहे, शेतामध्ये जावं लागत आहे, शेतातून परत वापिस यावं लागत आहे, डबल बैल वगैरे न्यावं लागतंय, चारा न्यावा लागतोय. तर असं कंटिन्यू. आणि पाऊस तर आज काय माहिती येतोय काय, आम्हाला सारखा 5 दिवस झालाय पाऊस येतोय सारखा, येतोय सारखा आणि जातोय. तर भेटू चला आपल्या नवीन व्हिडिओमध्ये असंच, आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा. चला मग.